माननीय संजय डी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक doctor D Y Patil group.
Balasaheb सांगायचे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. बाळासाहेब सांगायचे मंत्रालयात न बसता, फक्त मंत्री मंत्रालयात आपल्या दालनात न बसता रस्त्यावर लोकांना भेटा, संवाद साधा. आणि बाळासाहेबांचं राजकारण, समाजकारण आपण त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतोय. आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचारांची ज्यांनी काही बेमानी केली असेल, ज्यांनी शिवसैनिकांशी प्रतारणा केली, ज्यांनी वैचारिक व्यभिचार केला, त्यांना कायमचं घरी बसवण्याची वेळ आहे. बसवायचं आहे ना? आणि म्हणून तुमचा हा उत्साह निवडणुकामधील शिवसेनेच्या महायुतीच्या विजयाची आज नांदी आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. बाळासाहेबांचा वारसा सांगायला तोंडात नाही, मनगटात जोर लागतो, मनगटात, आणि तसं वागावं लागतं. आपण काय केलं? आज बाळासाहेबांचे विचार सोडले, भूमिका सोडली, सगळं सोडलं खुर्चीसाठी, सत्तेसाठी. आणि बाळासाहेब ज्या मातोश्रीत राहत होते तोपर्यंत ते मंदिर होतं. आता मातोश्रीतून जिथून बाळासाहेब डरकाळी फोडायचे तिथून रोज रडगाण्याचा आवाज येतो. हे दुर्दैव आहे. हे चोरलं, ते चोरलं, अमकं चोरलं. बाळासाहेब काय चोरायला वस्तू आहे? बाळासाहेब विचार होते, बाळासाहेब ज्वलंत अंगार होता, हिंदुत्वाचा धगधगता विचार होता. आणि म्हणून आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला. जर मी आपल्याला सांगतो आम्ही चुकीचं पाऊल उचललं असतं तर हे व्यासपीठ एवढं भरलं असतं का? आपण हे अख्खं मैदान भरून ओसंडून वाहून गेलं असतं का? हा मला तुम्हाला विचारायचा प्रश्न आहे. आणि आपण जे प्रेम देताय, जे सहकार्य करताय, त्याला दाद द्यावी तेवढी थोडी आहे. जसं मुघलांच्या घोड्यांना पाण्यात देखील संताजी धनाजी दिसायचे, तसाच यांना मी देखील दिसतो. जिकडे माझं नाव घेतल्याशिवाय यांना झोप येत नाही. उठता बसता झोपता एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे हा जप सुरू असतो.
शिव्या शाप आणि आरोप, का एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी मुख्यमंत्री होऊ शकत नाही का? का फक्त सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यानेच मुख्यमंत्री व्हायचं? आपल्याला मी एवढंच सांगतो की या शेतकऱ्याचा मुलगा उद्या तुमच्यातला एक जण जर इथं येऊन मुख्यमंत्री म्हणून जर भाषण करू लागला तर सगळ्यात जास्ती आनंद आणि समाधान मला होईल. आज का लोक आपल्या बरोबर येत आहेत? आज मुरलीधर जाधव आपल्या बरोबर आले, इतर लोक आले, पन्नास आमदार, तेरा खासदार, हजारो शेकडो. इथं नीलमताई बसल्यात, इथं मनीषाताई बसल्यात, विधान परिषदेतले आमदार. आपण का आले? कारण सरकार काम करतंय. या महिला भगिनींसाठी सरकारने निर्णय घेतले, पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत, लेक लाडकी लखपती ही योजना. आज महिला भगिनी आपल्या पतिदेवाला सांगतात, तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात बाजार हाट करून येते. आज महिला, बरोबर ना, हे सरकारने केलंय. आता महिला बचत गटाला सक्षम आपण करतोय, त्यांना असलेलं मानधन फंड आपण वाढवतोय, दुप्पट करतोय. आणि म्हणून महिला सक्षमीकरण धोरण आपण आणतोय. महिला मगाशी नीलमताईंनी सांगितलं, या महिला धोरणावर त्या काम करतायत. आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्यांसाठी काम करतंय. जसं मोदी साहेबांनी सहा हजार रुपये वर्षाला देण्याचं जाहीर केलं, तसे सहा हजार शेतकऱ्याला आपणही देतोय. वर्षाला बारा हजार रुपये आपण शेतकऱ्याला देतोय. एक रुपयामध्ये पीक विमा योजना आपण देतोय. शेतकऱ्याला अनेक अनेक आपण योजना सुरू केल्या. जे पन्नास हजार रुपये जे जे आपण नियमित कर्जफेड करणारे लोक होते, त्यांना मला वाटतं प्रकाशाने आपण सांगितलं मगाशी की ते पैसे आपले बाकी आहे, ते देखील देण्याचं काम आपले सरकार करेल. आणि म्हणून हे सर्व आपण निर्णय घेतोय, निर्णय घेतोय म्हणूनच आज आपल्या बरोबर लोक येतात, आज आपल्या बरोबर लोक येतात. आणि म्हणून घर बसल्या फेसबुक लाईव्ह आपलं काम नाही, फील्डवर उतरून फेस टू फेस काम करण्याचा आपण या ठिकाणी निर्णय घेतोय. सर्वसामान्य लोकांना फेस करतो, शेतकऱ्यांच्या बांधावर जातो, महिला भगिनींना भेटतो, लोकांशी संवाद साधतो आणि लोकांना काय हवंय ते देण्याचा आपण प्रयत्न करतो. आपण या ठिकाणी निर्णय घेत असताना अनेक निर्णय आपण घेतले, हे सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आपण घेतलेले आहेत. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी आपण निर्णय घेतले आणि म्हणून रोज सकाळी उठून जे एक जप मोजतात, खोके खोके खोके, मी आपल्याला सांगू इच्छितो, शिवसेना आणि धनुष्यबाण आज आपल्याकडे आहे, शिवसेना आणि धनुष्यबाण आपल्याकडे आहे. असं असताना देखील उबाठाच्या लोकांनी मला शिवसेनेच्या लेटर हेडवर पत्र दिलं की आम्हाला शिवसेनेच्या म्हणजे तुमच्या खात्यातले पन्नास कोटी पाहिजे. तुम्ही आम्हाला पन्नास खोक्याचा आरोप करता आणि पन्नास कोटी मागता. मी एका क्षणाचाही विलंब लावला नाही. बोला यांना बाळासाहेब नको, बाळासाहेबांचे विचार नको, यांना पैसे पाहिजे, देऊन टाक. ताबडतोब देऊन टाकले. थोडी तरी मनाची नाही जनाची तरी आपल्याला वाटली पाहिजे होती. कशाला आरोप करता आमच्यावर, काय अधिकार आपल्यावर? आणि म्हणून शिवसेना शिवसैनिकांना भावनिक करून, आवाहन करून कायमच लढायला पाठवतात आणि शिवसेनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहत नाही. मुरलीधर जाधव या ठिकाणी आले, त्यांनी मला सांगितलं, अडचण मी सांगितली त्यांना, म्हणाले तुम्ही फेस करा. जेव्हा एखादा शिवसैनिक अडचणीत येतो तेव्हा त्याला सांगायचं तू तुझं बघ. असं कुठं असतं? असं कुठं पक्ष चालतो? अरे पक्षाच्या प्रमुख नेत्याने अडचणीत आलेल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं असतं, तेव्हा पक्ष मोठा होतो. आणि हा एकनाथ शिंदे आज प्रत्येक शिवसैनिकाचं खच्चीकरण होऊ नये, शिवसेना वाचावी, धनुष्यबाण वाचावा म्हणून आम्ही निर्णय घेतला, म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि तो निर्णय आज लोकांनी मान्य केला. निर्णय घेतला तो लोकांनी मान्य केला म्हणून हजारो लाखो लोक सोबत येतात. आणि आपल्याला एकच सांगतो, ते शिवसैनिकांच्या पाठीशी, कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहत नाही. जेव्हा त्यांच्या वैयक्तिक कुटुंबावर जेव्हा प्रसंग येतो तेव्हा मात्र ते काही करायला तयार होतात. एक किस्सा आपल्याला सांग, दिल्लीला गेले अशोक चव्हाण आणि अजित दादा पवार यांच्या सोबत. आतमध्ये मोदी साहेबांना भेटायला गेले, बाहेर मराठी बाणा दाखवला आणि आतमध्ये घालील लोटांगण.
वंदीनं चरण केलं आणि सांगितलं, आता आपण युती करू, मी सोडतो सत्ता. इकडे आल्यानंतर मी त्यांना वारंवार सांगत होतो, आपण युती महायुती ही लोकांनी महायुती केलेली आहे, आपल्याला युती म्हणून निवडून दिलंय. मला म्हणाले, उरलेली अडीच तीन वर्ष आपल्याला मिळतील का? म्हणजे तुम्हाला सत्ता पाहिजे, खुर्ची पाहिजे. त्यामुळे तुम्ही जे म्हणता की अमित भाईंच्या बरोबर बंद दरवाजा आड चर्चा झाली, हे पूर्णपणे खोटं आहे, स्पष्ट होतं. आणि म्हणून मी त्याच्या आणखी खोलात जाऊ इच्छित नाही, परंतु एवढंच सांगतो, सत्तेसाठी हिंदुत्व सोडलं, बाळासाहेबांचे विचार सोडले, सावरकरांना सोडलं, देश द्रोही आणि देशाच्या विरोधामध्ये असणाऱ्यांशी हात मिळवणी केली आणि आता निवडणुका आल्यावर त्यांना पुन्हा हिंदुत्वाची आठवण झाली. आता यांना राम आठवला. पहिले म्हणायचे मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, असं मोदीजींना चेष्टा करायची. मोदीजींनी मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली, उद्घाटनही झालं. म्हणजे काय? मुंह में राम, बगल में छुरी. जो राम का नहीं वो किसी काम का नहीं, हे आपल्याला माहित आहे. आपलं उलट आहे, मुखी राम आणि सतत काम. हे लोकांना काम पाहिजे, लोकांना आरोप प्रत्यारोप नको, लोकांना तुम्ही काय करताय ते पाहिजे. आणि घरी बसलेल्या लोकांना लोक पाठीशी उभे राहत नाही. फील्डवर काम करणाऱ्या माणसाच्या, कार्यकर्त्याच्या मागे लोक उभे राहतात. आणि आपले जे शिल्लक लोक आहेत, आमदार खासदार, त्यांना थांबवण्यासाठी रोज सांगायचे, रोज ज्योतिषांचा पाडा वाचायचा, आज सरकार पडणार, सरकार स्थापन झाल्यापासून आज पडणार, उद्या पडणार, परवा पडणार. सगळे ज्योतिषी थकले, पण सरकार काय पडलं नाही. सरकार तुमच्या आशीर्वादाने अधिक मजबूत झालं, अधिक मोठं झालं, अधिक ताकदवान झालं. आणि म्हणून आज इंडिया आघाडी केली आहे. अरे मोदीजींच्या विरोधामध्ये तुम्ही सगळे एकत्र आलात, पण पंतप्रधान पदाचा उमेदवार पण आपण ठरवू शकला नाही.
आणि म्हणून त्या इंडिया आघाडीचं पण एक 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 करून सगळे सोडून चालले. कुणाच्या जोरावर, कुणाच्या बळावर तुम्ही या देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना आव्हान देताय? मोदीजी कुठे, त्यांचं काम कुठे? त्यांनी या देशाला पूर्ण जगामध्ये सन्मान प्राप्त करून दिलाय, आपली अर्थव्यवस्था मजबूत केली आहे, दहाव्यावरून पाचव्यावर आणली, तिसऱ्यावर आणताय. पाच ट्रिलियन डॉलरचं स्वप्न त्यांनी पाहिलं आणि तुमच्या सदिच्छा शुभेच्छांमुळे, आशीर्वादामुळे या महाराष्ट्रातून पण एक ट्रिलियन डॉलरचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपलं सरकार करेल. आणि म्हणून आज लोक म्हणतात हे सगळं होत असताना कुणाला तरी प्रधानमंत्री होण्याचे स्वप्न पडतात, कुणाला अर्थमंत्री व्हायचं स्वप्न पडतात, एक दुसऱ्याला प्रधानमंत्री अर्थमंत्री बनवतात. हास्य जत्रा कार्यक्रम असतो, त्याला पण टफ फाईट होईल अशा प्रकारचं त्यांचं स्वप्न आहे. आणि म्हणून या त्यांच्या त्या सभा पाहिल्या, मैदानातून चौका सभावर आल्या. काल परवा त्यांनी स्वतःलाच काय म्हटलं तेही आपण पाहिलं. मला वाटतं ते काय म्हटलं आपल्याला माहित आहे स्वतःला, त्यांच्या भाषणामध्ये मुख्यमंत्री म्हणायच्या ऐवजी दुसरं काहीतरी म्हटलं, मी बोलत नाही. आणि त्यांनी मला वाटतं आरसा पाहिला असेल. वारसा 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 म्हणता तुम्ही पहिला आरसा पहा. आणि म्हणून काँग्रेसच्या पन्नास साठ वर्षामध्ये जी कामं झाली नाही तो विकास गेल्या दहा वर्षामध्ये देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी करून दाखवला. त्यांनी राम मंदिरही बांधलं, तीनशे सत्तर कलमही हटवलं. आज त्याच्या आपल्या महाअधिवेशनामध्ये आपण दोन्ही ठराव केले, मोदी साहेबांच्या अभिनंदनाचा आणि गृहमंत्री अमित शाह साहेबांच्या अभिनंदनाचाही ठराव केला. तुम्ही तर एक शब्दही काढला नाही. बाळासाहेबांचे स्वप्न ज्यांनी पूर्ण केलं त्यांच्याबद्दल बोलायचे धाडस दाखवत नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी फिर एक बार मोदी सरकार अशा प्रकारच्या लोकांनी गॅरंटी दिली आहे. मोदी गॅरंटी जशी चालते कारण आपण महायुतीतले आहोत. ज्यांनी बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण केलं त्यांच्याबद्दल मोकळेपणाने, मुक्त कंठाने त्यांचा त्यांना धन्यवाद, त्यांचं अभिनंदन करणं हे आपलं काम. कारण बाळासाहेब सांगायचे जे चांगल्याला चांगलं म्हणा, आणि म्हणून ती शिकवण आपल्याकडे आहे. आणि म्हणून अब की बार चारसो पार मोदीजींनी नारा दिलाय. आपला नारा आहे अब की बार पैतालीस पार. आणि म्हणून या कोल्हापूरमध्ये देखील या महायुतीचाच भगवा झेंडा फडकला पाहिजे, यासाठी आपल्याला काम करायचं आहे.